अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या आवडत्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने तुम्हा सर्वांच्याच इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करू दे ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता नुकतेच म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये 11/11 हा portal तयार झालेला होता आणि ह्या पोर्टलच्या वेळेस आपण सर्वांनी आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करून घेतल्या आहेत. परंतु आता आपल्या या वर्षाचं म्हणजे 2025 मधला सर्वात शेवटचा portal म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये 12/12 12 is 12 हा portal open होत आहे. आता हे 12/12 portal आहे. ह्या पोर्टलने तुमच्या ज्या काही अशक्य गोष्टी आहेत त्या नक्कीच साध्य करणे तुम्हाला शक्य होईल एवढा असा हा 12/12 12/12 portal आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी 12 दिवसांसाठी आपल्याला तुम्हाला कोणती टेक्निक वापरायची आहे हे मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याबरोबरच 12/12 हा portal तयार करत असताना हा portal आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण ह्या portal open होण्याची वाट बघत असतो. आता आपल्याला ह्या पोर्टलच्या वेळेस आपल्याला कोणती इच्छा सांगायची आहे, कोणती इच्छा कशा प्रकारे आपल्याला लिहायची आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून video अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून योग्य ती टेक्निक तुम्हाला नक्कीच कळेल. मित्रांनो, 12/12 हा portal 12 तारखेलाच का ओपन होत आहे तर 12 तारीख म्हणजे 12 आणि 12 तारखेच्या नंतर म्हणजे 12वा महिना जो आहे तो म्हणजे डिसेंबर वर्षातील सर्वात शेवटचा महिना, म्हणून 12/12 म्हणजे 12/12 हा portal 12 डिसेंबरला ओपन होत आहे. आता आपल्याला जो उपाय 12/12च्या वेळी 12/12 पोर्टलच्या वेळी करायचा आहे तो 12 दिवसांसाठी करायचा आहे आणि योग्य ती टेक्निक वापरून तुम्ही जर हा portal केला तर नक्कीच तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होणारच. आता आपल्याला हे टेक्निक कशा प्रकारे करायची आहे तर पहा, सर्वात अगोदर तुम्हाला तुमची कोणती इच्छा पूर्ण करायची आहे, कोणती इच्छा तुमच्यासाठी अगदी महत्त्वाची आहे ती इच्छा तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये फिक्स करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक वही लागणार आहे, एक पेन लागणार आहे आणि 12/12 portal म्हणजे हा ओपन होतोय तो 12 वाजून 12 मिनिटांनी दुपारच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता या वेळेस आपण आपली इच्छा पूर्ण करायची आहे म्हटलं तर आपण एकदाच फक्त आपली इच्छा जी काही आहे ती पूर्ण करू शकतो. म्हणजे आता बघा, आपण संसारिक आहोत, भरपूर आपल्या इच्छा असतात, भरपूर इच्छा आकांक्षा सर्वांच्याच असतात, परंतु प्रत्येक वेळी अगदी एकाच वेळेस प्रत्येक इच्छा पूर्ण होतात असं नाही. आपल्याला आपली एकच इच्छा जी काही महत्त्वाची आहे तीच इच्छा आपल्याला आपल्या डोक्यात ठेवायची आहे आणि तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला एकच इच्छा जी आहे तुमची ती फिक्स करून घ्यायची आहे. आता 12 डिसेंबरला दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी आपल्याला एक वहीचे पेज घ्यायचे आहे किंवा वही घ्यायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला तुमची इच्छा ठीक शार्प 12 वाजून 12 मिनिटांनी लिहायची आहे. आता तुमची जी काही इच्छा आहे, उदाहरणार्थ समजा मी खूप खुश आहे, मला माझ्या मनासारखा जॉब मिळालेला आहे, धन्यवाद युनिवर्स, thank you universe. म्हणजे जी काही इच्छा तुमची आहे ती इच्छा पूर्ण झालेली आहे, तशा प्रकारे आपल्याला लिहायची आहे. आता इतर कुठलीही तुमची इच्छा असेल, दुसरी इच्छा असेल तुमची, मी ह्या ह्या ठिकाणी अमुक ठिकाणी मला जायचे आहे, तर तुम्ही लिहायचं आहे मी खूप खुश आहे आणि मी या या ठिकाणी जाऊन आलेलो आहे. किंवा मग महिलांसाठीची इच्छा असते, अधिक प्रत्येक महिलांना हा म्हणजे ही इच्छा तर नक्कीच असते की दागिने महिलांकडे भरपूर प्रमाणात असावे, प्रत्येक दिवसाला आपण वेगवेगळे दागिने घालावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर महिलांसाठी जर तुम्हाला इच्छा तुमची पूर्ण करायची आहे तुमच्या दागिन्याच्या विषयीची, तर तुम्ही लिहायचं आहे मी खूप खुश आहे, मी हा हा दागिना तयार केलेला आहे, मी हा हा दागिना आता रोज घालत आहे, अशी इच्छा तुम्हाला लिहायची आहे. किंवा मग आता बघा, कोणी कर्ज बाजारी झालं असेल, कोणी कर्ज घेतलेलं असेल, तुमच्यावरती अगदी 2 लाखाचं 3 लाखाचं कर्ज असेल, तर तुम्ही लिहायचे आहे मी खूप खुश आहे, मला 2 लाख रुपये, मला 3 लाख रुपये मिळालेले आहेत आणि मी माझं कर्ज फेडलेले आहे. अशा प्रकारे तुम्हाला पॉझिटिव्ह वे म्हणजे पूर्ण सकारात्मक पद्धतीचा विचार करून आपल्याला लिहायचं आहे. म्हणजे आपली इच्छा जी आहे ती घडून गेलेली आहे, घडलेली आहे असं आपल्याला लिहायचे आहे. त्याचबरोबर कोणाचा व्यवसाय असेल, मग व्यवसाय कोणत्याही गोष्टीचा वस्तूचा असेल, एखादं पार्लर असेल, सलॉन असेल किंवा एखादं फ्रूटचं दुकान असेल, अगदी छोट्यातील छोटे भाजीपाल्याचा धंदा असेल, तर तुम्ही असे लिहायचे आहे मी खूप खुश आहे, माझा व्यवसाय खूप छान चाललेला आहे, रोज माझ्या दुकानामध्ये व्यवसायाच्या ठिकाणी रोज नवीन गिराईक येत आहेत आणि मला माझ्या व्यवसायातून भरपूर प्रमाणामध्ये नफा मिळत आहे, मिळालेला आहे. Thank you universe, thank you universe. अशा प्रकारे आपल्याला इच्छा लिहायची आहे. मी खूप खुश आहे, माझं स्वतःचं हक्काचं असं घर झालेलं आहे, मी खूप खुश आहे, thank you universe. ज्यांना संतती झालेली नाही त्यांनी देखील तुमची इच्छा अशी लिहायची आहे, मी खूप खुश आहे, मला खूप सुंदर गोंडस मुलगी झालेली आहे, मी खूप खुश आहे, मला खूप सुंदर गोंडस असा मुलगा झालेला आहे, माझ्या घरी माझं बाळ, स्वतःचं बाळ आलेलं आहे, thank you universe, thank you universe. ज्यांचे अजूनपर्यंत विवाह योग जुळलेले नाहीत, त्यांच्या आयुष्यामध्ये अजून लग्न झालेलं नाही त्यांनी देखील, किंवा ज्यांना त्यांच्या आवडत्या व्यक्तीसोबत त्यांना लग्न करायचं आहे तर त्यांनी देखील अशी इच्छा लिहायची आहे, मी खूप खुश आहे, माझं माझ्या आवडत्या व्यक्तीबरोबर लग्न झालेलं आहे, मी माझ्या लग्न झालेल्या म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये मी खूप खुश आहे असं तुम्हाला लिहायचं आहे आणि thank you universe लिहायचे आहे. म्हणजे तुम्हाला कळालेले आहे, तुम्हाला ठीक 12 डिसेंबर दुपारी 12 वाजून 12 वाजता तुम्हाला एक वही पेन घेऊन बसायचे आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, एकच इच्छा फिक्स करायची आहे आणि तीच इच्छा तुम्हाला लिहायची आहे. इच्छा तुम्हाला पॉझिटिव्ह वे प्रेझेंट टेन्समध्ये लिहायची आहे, म्हणजे ती घडलेली आहे अशा प्रकारे इच्छा तुम्हाला त्या वहीमध्ये लिहायची आहे. स्टार्टिंगला लिहिताना मी खूप खुश आहे आणि नंतर तुमची इच्छा झालेली आहे पूर्ण असं लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर thank you universe, thank you universe, thank you universe किंवा धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड असं 3 वेळेस आपल्याला लिहायचं आहे. आपण ठीक 12 वाजून 12 मिनिटांनी वही पेन घेऊन बसायचे आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेन, म्हणजे पेनाचा जो रंग आहे, शाईचा रंग हा काळा नसावा. ब्लॅक पेन आपल्याला ह्या ठिकाणी यूज करायचा नाही. इतर कोणत्याही रंगाचा पेन तुम्ही वापरला, रंगाच्या शाईचा पेन वापरला तरी चालेल. काळ्या रंगाचा पेन आपल्याला ह्या ठिकाणी अजिबात वापरायचा नाही. 12 वाजून 12 मिनिटांनी बसायचे आहे, तुमची इच्छा लिहायची आहे. आता तुमची इच्छा एकच इच्छा आहे, ती तुम्हाला 12 वेळेस लिहायची आहे. म्हणजे एकदा तुमची इच्छा लिहिली, परत दुसऱ्यांदा तीच इच्छा, तिसऱ्यांदा तीच इच्छा, असं आपल्याला 12 वेळा इच्छा तुमची लिहायची आहे. त्याच्यानंतर 3 वेळा thank you universe लिहायचे आहे. आता तुम्हाला या ठिकाणी टेक्निक काय करायची आहे, मॅनिफेस्ट टेक्निक काय करायची आहे बघा. जोपर्यंत तुमचं अलाइनमेंट ह्या ठिकाणी नीट क्रिएट होत नाही तोपर्यंत तुम्ही युनिव्हर्सशी जोडले जात नाहीत. तर ह्या ठिकाणी तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायची आहे म्हणून तुम्हाला 12-12 portal ओपन झाले आणि तुम्हाला हा उपाय करायचाच आहे म्हणून तुम्हाला करायचाच नाही, म्हणजे करून घ्यायचा आहे म्हणून करायचा नाही. फक्त रट्टा मारल्यासारखं तुम्हाला इच्छा लिहायची नाही. इच्छा लिहत असताना तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे असं फील करायचं आहे. त्याच्यामध्ये तुमचे इमोशन्स ॲड करायचे आहे, तुमचे इमोशनली तुम्ही ते पूर्ण इच्छा पूर्ण फील करायची आहे आणि पूर्ण 100% पॉझिटिव्ह राहून, पॉझिटिव्हिटी ठेवून तुम्हाला तुमची इच्छा ही लिहायची आहे. फक्त लिहायचे आहे म्हणून लिहून ठेवायचे नाही, तर पूर्ण फील घ्यायचा आहे त्याचा, पूर्ण त्या इच्छेमध्ये आपल्याला जगायचं आहे की माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे. तेव्हाच आपला जी इच्छा जी आहे, आपली विश आहे, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाते आणि तेव्हा आपण युनिव्हर्स, ब्रह्मांडाशी आपण पोहोचते. इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर, पूर्ण लिहून झाल्याच्या नंतर वही पेन बाजूला ठेवायचा आहे आणि डोळे बंद करायचे आहे. अगदी 2 मिनिटं शांत बसायचे आहे आणि व्हिज्युअलायझेशन करायचं आहे की म्हणजे बघा, डोळे बंद करून तुम्ही असं बघायचं आहे, त्या स्वप्नामध्ये जायचं आहे की ही माझी इच्छा, अमुक अमुक इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. मी त्या इच्छेमध्ये जगत आहे. उदाहरणार्थ माझं स्वतःचं नवीन घर झालेलं आहे आणि मी त्या घरामध्ये राहत आहे, अगदी आनंदाने राहत आहे, अगदी हसत खेळत माझ्या घराचं गोकुळ नंदनवन झालेलं आहे. माझं घर खूप सुंदर आहे. मी माझ्या घराला खूप छान पद्धतीने डेकोरेट केलेलं आहे. असं आपल्याला आपल्या डोळ्यांसमोर आणायचं आहे, व्हिज्युअलायझेशन करायचे आहे. अगदी 2 ते 4 मिनिटं नक्कीच डोळे बंद करून व्हिज्युअलायझेशन करा. तुम्ही ज्या प्रकारे व्हिज्युअलायझेशन करणार त्याच प्रकारे तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. व्हिज्युअलायझेशन करून झाल्याच्या नंतर वही आणि पेन एका ठिकाणी ठेवून द्या. परत दुसऱ्या दिवशी परत आपल्याला हाच सेम उपाय टेक्निक करायची आहे आणि दिवसभर तुम्ही तुमचे जे काम करता ते काम करायला लागा. परंतु दिवसभरामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. कोणताही एकही शब्द, एकही विचार निगेटिव्ह बोलायचा नाही, मनात आणायचा नाही. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी ठीक 12 वाजून 12 मिनिटांनी परत आपण ज्या पहिल्या दिवशी इच्छा लिहिलेली आहे, ज्या प्रकारे टेक्निक केलेली आहे, वापरलेली आहे, व्हिज्युअलायझेशन केलेलं आहे, अगदी सेम प्रोसेस दुसऱ्या दिवशी करायची आहे. वही पेन बाजूला ठेवायचा आहे, व्हिज्युअलायझेशन करायचं आहे, नंतर तुम्ही तुमच्या कामाला लागायचे आहे. असंच सलग कंटिन्यू आपल्याला 12 दिवस करायचे आहे. परंतु 12 दिवसामध्ये एकही पॉइंट निगेटिव्हिटी आपल्यामध्ये येऊन द्यायची नाही. निगेटिव्ह नकारात्मक शब्द उच्चारायचा नाही, मनात आणायचा नाही. जे काही निगेटिव्ह माणसं वगैरे कोणी असतील तुमच्या आयुष्यामध्ये, फ्रेंड्स वगैरे, मित्र परिवार कोणीही, त्यांच्यापासून तुम्ही लांब राहण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून त्यांची निगेटिव्हिटी आपल्यावरती हावी होऊ शकते, म्हणून आपण त्यांच्यापासून दूर राहायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला सकारात्मक पॉझिटिव्हच राहायचं आहे. म्हणजे आपल्याला 12 दिवस हा उपाय सेम करायचा आहे, टेक्निक सेम वापरायची आहे. 12 डिसेंबरपासून ते 23 डिसेंबरपर्यंत हा आपल्याला उपाय करायचा आहे. असं सलग 12 दिवस करून झाल्याच्या नंतर आपण ते let go करायचं आहे. आता आपण त्या वहीमध्ये लिहिलेलं आहे, वहीमध्ये भरपूर पेजेस रिकामे आहेत, म्हणून ती वही काही आपण फेकून द्यायची नाही किंवा जाळायची देखील नाही. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय करणार असाल तेव्हा तुम्ही ही वही वापरू शकता. तर नक्कीच 12-12 portalच्या वेळेस तुम्ही ही इच्छा तुमची पूर्ण करण्यासाठी नक्कीच हे टेक्निक वापरा, हा उपाय करून बघा. त्याच्यामुळेच तुम्हाला नक्कीच कळेल की नक्कीच ह्या पोर्टलमुळे तुमची इच्छा विश पूर्ण झालेली आहे. परंतु एखादी अगदीच कठीणातील कठीण अवघड अशी इच्छा आहे ती या 12 दिवसांमध्ये पूर्ण झाली नाही, परंतु या 12 दिवसाच्या दरम्यान तुम्हाला काही ना काहीतरी तुमच्या इच्छेविषयीचं काहीतरी सिम्पटम्स नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतील. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला त्याचा अनुभव नक्कीच येईल. तुमची इच्छा म्हणजे माझी इच्छा पूर्ण होण्याच्या मार्गावरती आहे.
असं तुम्हाला नक्कीच जाणवेल. म्हणजे 50% तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुमची छोटीतली छोटी जी इच्छा आहे ती नक्कीच अगदी 100% पूर्ण होणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. कारण हा 12-12चा portal उपाय अगदी प्रभावी असा आहे. एकदा करून बघा आणि तुमची इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर याच व्हिडिओच्या नक्कीच कमेंटमध्ये मला तुमची विश झालेली पूर्ण ती नक्कीच कळवा. त्याचबरोबर आपला हा video 12-12 पोर्टलचा अगदी जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवार, फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांपर्यंत शेअर करा, कारण हा या वर्षातील सर्वात शेवटचा आणि अत्यंत प्रभावी असा portal आहे. तर आजचा video आणि माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर कमेंटमध्ये लिहा की 12-12 portal हे मी नक्कीच करणार आहे आणि thank you universe. आणि आपण जर चॅनलवर आपल्या नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि त्याचबरोबर नवीन आहात तर सबस्क्राईब देखील करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, सुंदर माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये आनंदात राहा आणि प्रत्येकाने महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा.